अक्षराज न्यूज अचूक वेद अचूक बातमी नमस्कार बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने हायटेक शाळेच्या संस्था चालक दाम्पत्यास तीन दिवसाची पोलीस कोठडी परभणी जिल्ह्यातील झिरोपाटा येथील हायटेक निवासी शाळेतील खून प्रकरण प्रभाकर चव्हाण व रत्नमाला चव्हाण जेरबंद परभणी जिल्ह्यातील पूर्णा झिरोफाटा येथील हायटेक निवासी शाळेतील हबप जगन्नाथ महाराज खून प्रकरणात अटकेत असलेले शाळेचे संस्थचालक प्रभाकर चव्हाण व त्याची पत्नी प्राचार्य रत्नमाला चव्हाण यांना दिनांक बावीस जुलै रोजी पूर्ण न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे परभणी तालुक्यातील उखळत येथील हबप जगन्नाथ पांडुरंग हेंडगे हे मुलीची टी सी काढण्यासाठी झिरो फाटा येथील हायटेक रेसिडेन्शियल शाळेत गेले होते या ठिकाणी संस्थाचालक प्रभाकर त्यांच्या तसेच त्यांच्या पत्नीने शाळे प्रवेशाची उर्वरित रक्कम मा... याबद्दल मारहाण केली असता जगन्नाथ हेंडगे यांचा यामध्ये मृत्यू झाला होता पूर्णा पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर चव्हाण दाम्पत्य फरार झाले होते आरोपीच्या अटकेसाठी मोर्चा देखील काढण्यात आला होता पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांनी स्वतः जातीने या प्रकरणात लक्ष घातले आरोपींच्या शोधासाठी नऊ पथक तयार करण्यात आली होती सोमवारी सायंकाळी पुणे येथून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सायंकाळी पुणे येथे या सदरील यावेळी माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने संसदचालक प्रभाकर चव्हाण व त्याची पत्नी रत्नमाला चव्हाण यांना पंधरा जुलै पर्यंत एकूण तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील हे करत आहेत